नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे अकोट येथील काही कापसाच्या पावत्या आलेल्या आहेत. अकोट येथे मात्र 8100 रुपये असा दर मिळत आहे. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये सेलू, मानवत, परभणी या ठिकाणी मात्र 8000च्या खाली कापूस गेलेला आहे. चला आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया अकोट येथे काय कसा बाजारभाव राहिलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला या ठिकाणून आपल्याला कापसाच्या काही पावत्या मिळालेल्या आहेत. या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेला आहे 8145 रुपये क्विंटल. पुढील पावती अकोट या ठिकाणीच सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेला आहे 8215 रुपये क्विंटल. पुढील पावती अकोट या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर 8170 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, अकोट येथे अकोट बाजार समितीमध्ये कालच्या इतकेच आजही कापसाचे दर स्थिर आहेत. मात्र परभणी जिल्ह्यामध्ये परभणी, सेलू, मानवत या ठिकाणी मात्र कापसाचे दर रिवर्स गेलेले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपले चॅनलवर सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.